नमस्कार मित्रांनो, मी doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. तोंड कोरडं होणं ही समस्या बऱ्याच लोकांमध्ये असते. तोंड कोरडं होण्याला मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये काही झिरोस्टॉमिया असं म्हणतात. का बरं असं होतं ते आपण बघूया. पहिली गोष्ट म्हणजे का लाळ कमी होणं, लाळेची उत्पत्ती कमी होणं. आपल्या शरीरामध्ये या चार मेजर ग्लँड असतात लाळेच्या ग्रंथी, दोन इकडे असतात, दोन खाली असतात. तर त्यांच्या काही आजारामुळे लाळेचं क-, प्रमाण जे असतं तोंडामधलं ते अतिशय कमी होऊन जातं, त्याच्यामुळे का तोंड कोरडं व्हायची शक्यता असते. त्याच्यानंतर आम्ही जनरली प्रत्येक पेशंटना विचारतो की टूथपेस्ट बदलली आहे का. बऱ्याच जणांना काय सवय असते की प्रत्येक महिन्या दोन महिन्यांनी टूथपेस्ट बदललं का बदलत राहावं. त्याच्यामुळे काय होतं की बऱ्याचशा टूथपेस्ट अशा असतात, काय असतं की सर्व टूथपेस्ट सर्व लोकांना सूट होतील असं नाही, का प्रत्येकाच्या आपल्या आतली त्वचा असते का ते वेगवेगळी असते. तर काही काही टूथपेस्टने हे असं व्हायची शक्यता असते. इस्पेशली जर तुम्हाला असं आजार जाणवलं की एखादा टूथब्रश केल्यानं, का दात घासल्यानंतर तुम्हाला जर असं वाटतं की बाबा तोंड आतून असं आकसल्यासारखं वाटतंय, कोरडं वाटतंय, तर मात्र ती टूथपेस्ट वापरू नका. डिहायड्रेशन म्हणजे ब-, कमी पाणी पिणं, का बऱ्याच लोकं पाणी अत्यल्प पितात, ब खूप कमी पितात, त्या लोकांना हा प्रॉब्लेम होतो. अल्कोहोलमुळे सुद्धा, हा एक्सेस अल्कोहोलमुळे सुद्धा आपलं प-, तोंड सुकतं. काही काही लोकांना काही दीर्घ आजार असतात की स्पेशली ताप वगैरे असला तरीसुद्धा त्या तापामुळे आपल्याला डिहायड्रेशन होऊन तोंड कोरडं व्हायची शक्यता असते. अशी काही मेडिसिन्स आहेत की जी मेडिसिन आपण जनरली सर्दीला वापरतो, त्याला आपण अँटीहिस्टामाइन्स म्हणतात. त्या, त्या मेडिसिनने आपलं ब-, तोंड ब-, कोरडं होतं. का जसं आपलं नाक कोरडं होतं का तसंच आपलं ब-, तोंडसुद्धा ब-, कोरडं व्हायची शक्यता असते. इस्पेशली मानसिक रोगाचे काही, अ, मेडिसिन्स, अँझायटी डिप्रेशनचे काही मेडिसिन्स असतात ती, त्याच्यानंतर हायपरटेन्शन, ब्लड प्रेशरचे काही मेडिसिन, त्यानेसुद्धा आपलं ब-, तोंड ब-, कोरडं व्हायची शक्यता असते. काही आजार असतात आपल्याला, डायबिटीस, त्यामुळे सुद्धा तोंड कोरडं होतं. नंतर एक प्रकारचा लाळेच्या ग्रंथींचा आजार आहे, त्याला ब-, जॉग्रन सिंड्रोम असं म्हणतात. जॉग्रन सिंड्रोम हा एकदम कॉमन नाही आहे, पण तो आहे बऱ्याच लोकांमध्ये, आम्ही ते का बघितलेलं आहे सध्या तरी. त्याच्यामध्ये काय होतं, त्याच्यामध्ये आपल्याला लाळेची ग्रंथ्या आणि आपल्या अश्रूंच्या ग्रंथ्या त्यांना ॲक्च्युली सूज येते आणि तो एक प्रकारचा ऑटो इम्युन डिसीज आहे. आणि मग त्याप्रमाणे आपले अश्रूसुद्धा कोरडे होतात आणि आपली लाळसुद्धा कोरडी होते. काही आजार एच आय व्ही म्हणा का अल्झायमर्स डिसीज, पार्किन्सन सिंड्रोम, त्याच्यामुळे सुद्धा असं होण्याची शक्यता असते. स्नोरिंग म्हणजे आपण जेव्हा घोरतो त्यामुळे आपलं तोंड उघडं राहतं आणि ते का तोंड उघडं राहिल्यामुळे आपसुद्धा आपलं प-, तोंड कोरडं पडतं. जर समजा कोणाचं का रात्रीच्या वेळी जर तोंड कोरडं पडत असेल तर हा त्याचं नाक ब्लॉक होणं, का हा रात्रीचं नाक चोंदणं किंवा का नाक बंद होणं किंवा घोरणं ही समस्या असते.
एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की बरेच लोक का घोरण्यावरती सीपॅप मशीन म्हणून एक असते का ते वापरतात. तर ती सीपॅप मशीनने काय होतं की आपल्या तोंडातलं प्रेशर असतं ना ते हवेचं, ते वाढतं. ते वाढलं की काय होतं की लाळेच्या ग्रंथीमध्ये सुद्धा एक प्रकारचं प्रेशर असतं आणि मग का त्या प्रेशरमुळे ती तिकडनं लाळ आपल्या तोंडामध्ये येत असते. पण जर समजा का तोंडातलं प्रेशर जर वाढलं तर मात्र ते तिकडनं लाळ यायला रोखतं रात्रीचं आणि मग त्याच्यामुळे असं होतो प्रॉब्लेम, फक्त रात्रीचा होतो. नंतर वय वाढल्यामुळे की एजिंग प्रोसेसमुळे सुद्धा आपली साहजिकच you know लाळ कमी होते. एक्सेस अल्कोहोल, स्मोकिंग, तंबाखू चघळणं, त्यामुळे सुद्धा आपली आतली त्वचा जी असते का ती भाजते आणि मग त्याच्यामुळे सुद्धा आपली लाळ कमी व्हायची शक्यता असते. स्ट्रेस, बऱ्याच लोकांना स्ट्रेस असतो, त्यामुळे त्या स्ट्रेसमध्ये सुद्धा आपली लाळ लाळ कमी होते, पण तोंड कोरडं होतं. पोस्ट कॅन्सर, कॅन्सर झाल्यानंतर बऱ्याच लोकांना रेडिओथेरपी दिली जाते आणि मग त्या रेडिओथेरपीमध्ये स्पेशली जर आपला हा भाग जर इन्व्हॉल्व असेल हेड अँड नेकचा, तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या लाळेच्या ग्रंथींना कोरडेपणा येतो आणि मग त्यामुळे सुद्धा असं होतं. कॉफी एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट. बऱ्याच लोकांना ब्लॅक कॉफी घ्यायची कंटिन्यू सवय असते, कंटिन्युअस ते कॉफी पित असतात. कॉफीमुळे सुद्धा, कॅफिनमुळे सुद्धा आपलं तोंड कोरडं होतं. खूप गोड पदार्थ खाल्ल्यामुळे किंवा खूप खारट पदार्थ खाल्ल्यामुळे सुद्धा असं तोंड कोरडं होतं. इस्पेशली मी तुम्हाला सांगतो की खारट पदार्थाचं, बऱ्याच लोकांना खारट पदार्थ खायची सवय असते. त्यामुळे काय असतं की खारट पदार्थ आपण जेव्हा तोंडात घालतो तेव्हा त्याच्यामध्ये मीठ अतिप्रमाणात असतं. ते मीठ तोंडाच्या आतल्या का त्वचेतलं पाणी शोषून घेतं बाहेर आणि मग त्याच्यामुळे आपलं तोंड साहजिकच कोरडं होतं. आता मग ज्यांचं तोंड कोरडं होतं त्यांना काय वाटतं, तोंड सुकतं, you know जीभ फिरवताना असं चिकटल्यासारखं वाटतं, लाळ सुकते, लाळ जाडसर होते, त्याच्यामुळे एक एक प्रकारची तोंडाला दुर्गंधी येते. लाळ नसल्यामुळे आपल्याला you know अन्न गिळताना त्रास होतो का बोलताना त्रास होतो. बोलताना आपल्याला लाळ हवी, का लाळ म्हणजे ल्युब्रिकेशन, ते आपल्याला हवं. लाळ नसेल तर आपल्या जिभेला चरे पडतात, आपल्याला you know तोंडाला अल्सर होतात, त्याला आपण मुंह के छाले म्हणतात हिंदीमध्ये, त्याप्रमाणे सोर थ्रोट होतो, चवीची संवेदना कमी होते, का दातावरती प्लाक्स होतात. प्लाक्स म्हणजे अशा एक प्रकारचं you know थर असतो बॅक्टेरियाच्या, हिरड्यांचे आजार होतात. आता आपण ह्याला काय करावं? पहिली गोष्ट म्हणजे आधी जर तुम्हाला असं क हा जर का झालं का तर घाबरून जायचं नाही. मी तुम्हाला सांगतो काय करायचं. पहिलं म्हणजे ब शुगर फ्री ब गम मिळतात, ब च्युईंग गम, शुगर फ्री असतात ते, ते आपण सारखे चघळत राहावं, का जसं आपण च्युईंग गम चघळतो तसं, त्याच्यामुळे आपल्या लाळेची उत्पत्ती व्हायला मदत होते. कॉफीचं प्रमाण जर असेल का तुम्ही पित असाल तर ते थांबवा. नंतर बऱ्याच लोकांना माउथवॉश करायची सवय असते, दिवसाला तीन तीन चार चार वेळा उगाच ते माउथवॉश करत असतात.
तर त्या का ज्या माउथवॉशमध्ये अल्कोहोलचं प्रमाण जास्त असतं त्या त्या ह्याने माउथवॉश करू नका. त्याच्यानंतर अल्कोहोलचं सेवन टाळा, तंबाखू व चघळण्याचं टाळा, पाणी मात्र भरपूर प्या. किंवा जर पाणी जर असेल तर त्या पाण्याचं का जवळजवळ दोन एक लिटर का हा बाटली भरून ठेवायची आणि ते हळूहळू हळू पूर्ण दिवसभर सीप करायचं. शुगरलेस पेय ती प्या. नंतर मग काही काही वेळेस बस सलायवाचे बस सबस्टिट्यूट मिळतात, का म्हणजे आपल्या लाळेचे बस सबस्टिट्यूट असतात, ते बाजारात मिळतात आणि ते अगदी विना प्रिस्क्रिप्शन तुम्हाला मिळू शकतात. की स्पेशल त्याच्यामध्ये मिथाईल सेल्युलोज असतं, तर त्याने आपली आपलं तोंड हे राहतं, हा ओलं राहतं. बरेच लोक बघ खोबरेल तेल असतात, हा मला प्रश्न विचारतात हा की डॉक्टर आम्ही आतून खोबरेल तेल लावलं तर चालेल ब चालेल का, गाईचं तूप लावलं चालेल का? येस, आपण जर तेल आतून जर हे केलं, कोट केलं तर त्याच्यामुळे आतली त्वचा जी असते तर ती थोडी ओलसर राहते. जर तुम्ही काही गोळ्या घेत असलात प सर्दीच्या, स्पेशली अँटीहिस्टामाइन, का मगाशी तुम्हाला मी सांगितलं की त्या गोळ्या घेतल्यामुळे बस सर्दी तर बरी होते, बस सर्दी सुकते, परंतु त्याचबरोबर प लाळसुद्धा एकदम कमी होऊन जाते आणि तोंड कोरडं होतं, त्यामुळे ते मात्र एक थोडंसं टाळा. नंतर तुमचे जर समजा काही ब्लड प्रेशरची औषधं चालू असतील तर ते जरा तुम्हाला चेंज करावं लागतील का तुमच्या डॉक्टरांना भेटून. सायकॅट्रिक मेडिसिनसुद्धा त्यांना सांगायचं असं असं होतं आहे, तर आता मग आता मग त्याप्रमाणे त्यांचा काही डोस ॲडजस्ट केला तर तुम्हाला हा प्रॉब्लेम होत नाही. इस्पेशली नाक जर बंद असेल तर आता त्याचा इलाज मात्र करून घ्या. नंतर you know room you know रूममध्ये एक ह्युमिडिफायर लावा. हा त्याने काय होतं काय की बाष्प जे असतं रूममधलं ह्याचं प्रमाण वाढतं आणि आपल्याला असा हा कोरडेपणा होत नाही. डायबिटीस वगैरे असेल तर ते तुम्ही ट्रीट करा. टूथपेस्ट मात्र सारख्या बदलत राहू नका, मगाशी तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे. टूथपेस्ट मात्र डेफिनेटली का तुमची एक जी असेल तीच कॉन्स्टंट ठेवा, कारण काय असतं का प्रत्येकाला प्रत्येक टूथपेस्ट सूट होईल असं नाही. चांगला ब्रश वापरा आणि तो आणि एक शक्यतो कसं असतं की फ्लुराईडची टूथपेस्ट असते ना ती ॲक्च्युली चांगली असते आपल्या तोंडाच्या आरोग्याला, तर त्याच्यामुळे you know बॅक्टेरियांचा पण नाश होतो आणि it's a good toothpaste. त्याच्यानंतर मग चांगल्या प्रतीचा ब्रश वापरा. का टूथब्रश जे असतात त्याचे हे असतात ना ब्रिसल्स, ते ॲक्च्युली चांगले हवेत. आलं लक्षात? या सगळ्या खबरदाऱ्या जर तुम्ही घेतल्यात तर तुम्हाला निश्चितच तुम्हाला आराम मिळेल. आणि इन केस का जर समजा काही आराम मिळत नसेल तर मात्र लगेच तुमच्या नजीकच्या ई एन टी सर्जनना दाखवा आणि त्याचा लवकरात लवकर इलाज करून मोकळे व्हा. ऑलराईट, धन्यवाद.